हॅलो फ्रेंड आहे, आज आम्ही आलेलो आहे वारी हनुमानला. पा वारी हनुमानाचं मंदिर, पा मंदिर बघा. आणि पा जटाशंकरच्या याच्यातून मस्त पिंडीवर पाणी पडत आहे. छान वाटते इथं वातावरण तर एवढं छान आहे की खूपच मस्त. पा जटाशंकर महादेव. आणि पा बघू शकता तुम्ही, पा पिंड किती छान वाटते आहे. इकडे दुकान आहे आणि आज रविवार असल्यामुळे गर्दी खूप आहे लोकांची. आणि पा हिरवगार निसर्ग दिसत आहे, जसं हिरवी शार पांघरलेली आहे असं दिसत आहे. खूपच छान आहे वारी हनुमान. आणि ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी एकदा बघा, नक्की बघा वारी हनुमान. आणि छान वातावरण असल्यामुळे आम्हाला ते तिथंच करमतच होतं आणि लोक फोटोशूट हे ते काढतच होते. आणि नंतर बघा आम्ही खूप दूरदूरचं म्हणजे निसर्ग रील्स काढल्या, बघू शकता तुम्ही. रील्स काढल्यानंतर आम्ही जो जो म्हणजे जे जे हिरवंगार दिसत होते तिकडे पण शूट केलेलं आहे. आणि तिकडे तलाव पण आहे, तलावाला परमिशन काढावं लागते. तर आम्ही तलावामध्ये पण गेलो होतो. हा हे तलाव दिसत आहे. नंतर इकडे आहे नदी, नदी आहे, डोह आहे. त्या डोहामध्ये त्या मामभाषाचा डोह म्हणतात त्याला. आणि तो डोह बंद केलेला आहे, तिथपर्यंत कोणी जाऊ शकत नाही, जाऊच देत नाही. आणि हे पा उंच उंच हे दिसते पा नदी, खूप नदी आहे. ते मंदिर दिसते आहे, तिथं डोह आहे, मामभाषाचा डोह म्हणतात त्याला. आणि इकडे आहे मंदिर, बघू शकता तुम्ही किती छान वातावरण आहे. या म्हणजे पावसाळ्यामध्ये तर नक्कीच भेट द्या. जसं चिखलदरा आहे तसंच हे पण आहे. हे रम्य निसर्ग ठिकाण आहे, खूप मस्त वातावरण आहे इथे. आणि वारी हनुमान आहे, इथे भंडारे पण होतात, खूप मोठे मोठे भंडारे होतात आणि लोक आवर्जून इथे भेट देतात. पहा माकडं पण माकडांना आम्ही टाकले, केळी टाकले तर मस्त खात होते ते. पहा ते पण उपाशीच राहतात आणि याच्या भरोश्यावर ते पण त्यांना पण माहिती आहे की इथं लोक येतात आणि लोक आपल्याला काही ना काही टाकतातच. आणि इथे एक घोडा होता, तो त्या घोड्यावर बसायचं पैसे होते आणि पहा त्या घोड्यावर बसून एक सैर करत होते लोक. आम्ही नाही केला. छान प्रकारे असे खूप मस्त रम्य वातावरण आणि म्हणजे हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये छान.